मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये कोण कोण व्यक्ती होती? सर्वात प्रथम आहेत ते मोरो त्रिंबक पिंगळे, हे त्या अष्टमंडळाचे प्रधान होते, म्हणजे अर्थात त्यांच्याकडे जबाबदारी होती राज्यकारभार चालवणे, ही त्यांच्यावर जबाबदारी होती. दुसरे आहेत रामचंद्र निळकंठ मुजुमदार, हे अमात्य होते, जसे राज्याचा जमा खर्च पाणी ही जबाबदारी त्यांच्याकडे होती. तिसरे आहेत हंबीरराव मोहिते, सेनापती, म्हणजे सैन्याचं नेतृत्व करणं ही जबाबदारी हंबीरराव मोहितेंकडे होती. चौथे आहेत मित्रांनो मोरेश्वर पंडितराव, त्यांना पंडितराव ही पदवी होती, जसे धर्माची कामे पाहणे ही त्यांच्याकडे जबाबदारी होती. पाचवे आहेत मित्रांनो निराजी रावजी, त्यांच्याकडे न्यायाधीश ही पदवी होती, न्यायनिवाडा करणे ही जबाबदारी त्यांच्याकडे होती. सहावे आहेत अण्णाजी दत्तो, ते सचिव होते, जसे सरकारी आज्ञापत्र पाठवणे ही जबाबदारी त्यांच्याकडे होती. सातवे आहेत मित्रांनो दत्ताजी त्रिंबक वाकनीस, हे मंत्री होते, पत्रव्यवहार सांभाळणे ही जबाबदारी त्यांच्यावरती होती. आणि आठवे आहेत रामचंद्र त्रिंबक डबीर सुमंत, परराज्याशी संबंध ठेवणे ही जबाबदारी त्यांच्याकडे होती. तर मित्रांनो, ही होती अष्टप्रधान मंडळांची नावं. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.